मी वेड्यासारखा पळत होतो. मनात फक्त एकच शब्द गुंजत होता डॉक्टरांचा, की आम्ही लाचार आहोत. जोपर्यंत तुम्ही फी जमा करत नाही तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही. मी थेट उदयकडे धावत होतो. त्याच्या दारावर थांबलो, कारण आता तीच माझी एकच आशा होती. म्हणून मी पटकन दार वाजवायला सुरुवात केली आणि मी दारातून हात उचलायला विसरलो. मग काही वेळाने मला उदयचा आवाज आला, अरे कोण आहे तिकडे? भाऊ जरा धीर धर, दार तोडायचा तुमचा बेत आहे का? मग उदयने दार उघडताच माझी अवस्था पाहून तो घाबरला आणि तो मला विचारू लागला की काय प्रकरण आहे पुनीत, सगळं ठीक आहे ना? मी पटकन म्हणालो, नाही, काही बरोबर नाही. माझी बहीण प्रियंका हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. मला काही पैशांची गरज आहे. तू मला उधार दे. मी काही दिवसात ते तुला परत करेन. त्यामुळे माझे म्हणणे ऐकून उदयच्या चेहऱ्यावर खूप लाज आली. तो मला म्हणू लागला, मित्रा मला खूप लाज वाटते. माझ्याकडे आता पैसे नाहीत, कारण आजकाल व्यवसाय ठप्प आहे. त्यामुळे परिस्थिती खूप वाईट आहे. उदयचे बोलणे ऐकून मी खूप निराश झालो. निराशेचे परिणाम माझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. म्हणून मी घरी जाण्यासाठी पावले उचलली होती. अचानक उदय मला म्हणाला, थांब, माझ्याकडे एक मार्ग आहे ज्याद्वारे तुला पैसे मिळू शकतात. उदयचे बोलणे ऐकून माझे डोळे आशेने चमकले. म्हणून मी पटकन उदयला विचारले, कोणता मार्ग आहे? तर उदयने मला सांगितले होते की पाली बाजारात शीला नावाची भिकारीण राहते. जो तिच्यासोबत रात्र घालवतो तो रातोरात श्रीमंत होतो. उदयचे बोलणे ऐकून पुढच्या क्षणी मी त्याला ओरडलो, तू वेडा तर झाला नाहीस जे असे काहीतरी बोलत आहेस? एवढा मूर्खपणा? मग माझे बोलणे ऐकून उदय मला म्हणाला, मित्रा यावेळी तू उत्साहाने नाही तर जाणीवपूर्वक वाग. शेवटी हा प्रियंका दिदीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. होय, म्हणूनच उदयचे ऐकून मीही विचारात पडलो. आता मनात आणि डोक्यात युद्ध सुरू झाले होते, कारण खरंच अनोळखी स्त्रीसोबत वेळ घालवणे खूप चुकीचे वाटले. कारण मी एका पंडिताचा मुलगा आहे आणि त्या सर्व वाईट गोष्टी देखील टाळतो. त्यामुळे मला अशा फालतू गोष्टींचा खूप फरक पडत होता. त्यामुळे मी कधीच असे काहीही करण्याचा विचारही केला नाही. मला वास्तवात तल्लीन झालेले पाहून उदयने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि शंकास्पद त्याने माझ्याकडे डोळे भरून बघितले होते. मग मीही माझ्या अवस्थेने बळजबरी होऊन शेवटी चुकीच्या मार्गाला लागलो होतो. म्हणून मी उदयसोबत शीला भिकाऱ्यांच्या ठिकाणाकडे गेलो. मी शांतपणे त्या दिशेने चालत गेलो. थोड्या अंतरावर एका ठिकाणी पोहोचलो आणि रस्त्याच्या कडेला एका अनोळखी झोपडीत बसलेल्या एका बाईकडे बोट दाखवत उदय मला म्हणाला, समोर बसलेली ती बाई तीच शीला भिकारण आहे. तिला एवढ्या घाणेरड्या अवस्थेत बघून मी आश्चर्यचकित झालो आणि उदयला विचारले, ती मला मदत कशी करेल? तर तिची स्वतःची राहण्याची सोय नाही, निवारा नाही आणि ही बेरोजगार. कोणाच्याही मदतीशिवाय एक व्यक्ती रस्त्याच्या कडेला बसली आहे. माझे ऐकून उदय हसत म्हणाला, मित्रा आजपर्यंत कुणालाही याचे रहस्य कळू शकले नाही की घरोघरी अडखळणारी ही भिकारीण कोणाला करोडपती बनवते आणि कसा. तेव्हा उदयने माझ्या खांद्यावर थोपटले आणि त्याने मला सांगितले की आता जास्त वेळ वाया घालवू नकोस आणि तिच्याकडे जा आणि पैशांची काही व्यवस्था कर. म्हणून उदयचे ऐकून मी माथा टेकवून शीला भिकारीणकडे गेलो. त्या भिकारीणकडे पोचताच तिने तिचा चेहरा वर करून माझ्याकडे बघितले.
माझी नजर शीला भिकारणच्या चेहऱ्याकडे पडताच मला तिची भीती वाटू लागली आणि मला एक विचित्र भीती वाटली की काही भावनेने मला तिच्या जवळ जाण्यापासून रोखले. इच्छा असूनही मी तिच्या जवळ जाऊ शकलो नाही. शीला भिकारणच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर मला अस्वस्थ वाटू लागले, कारण तिचा चेहरा चांगलाच भाजला होता. म्हणूनच तिचा चेहरा पाहताच मी तिथून पळ काढला आणि घरात शिरताच माझी आई मला पाहून धावतच माझ्याकडे आली आणि माझ्याकडे मोठ्या अपेक्षेने बघत तिने मला विचारले की बेटा, पैशांची व्यवस्था झाली की नाही? आईचे बोलणे ऐकून मला लाज वाटली, म्हणूनच मी फक्त तिचे डोळे टाळून नाही म्हणून मान हलवली. मग आईने लगेच हात जोडून माझ्यासमोर उभे केले आणि रडायला लागली आणि मला म्हणाली, देवाखातर बेटा काहीही कर, पैशांची काही व्यवस्था कर आणि माझ्या मुलीला वाचव. आईप्रमाणे मीही खूप असहाय्य होतो, म्हणून मी असहाय्यपणे आईकडे बघत माझ्या खोलीत गेलो आणि माझ्या डोळ्यासमोर फक्त माझी बहीण प्रियंकाचा चेहरा तरळत होता. ती वेदनेने ओरडत होती. आता माझ्याकडे प्रियंका दिदीचा जीव वाचवण्याचा एकच मार्ग होता आणि तो म्हणजे शीला भिकारण, जिचा विचार माझ्या मनात घोळत होता. मी आत आल्यावर मला तिची भीती वाटू लागली आणि मला विचार करायला भाग पडले की ज्या स्त्रीचा नुसता विचार करून मला तिरस्कार वाटतोय, अशा बाईसोबत कोणताही पुरुष वेळ कसा घालवू शकतो? माझ्यावर विश्वास ठेवा, ही माणसाची मजबुरी असते जी माणसाला एवढ्या टोकाला जाण्यास भाग पाडते. या सगळ्यांचा विचार करून मी जागा झालो आणि मग चालता चालता शीला भिकारणजवळ जाऊन उभा राहिलो. तिने माझ्याकडे बघितले होते आणि मग ती माझ्याकडे विचित्र पद्धतीने हसली होती. ती अशी हसली तेव्हा मी एका विचित्र परिस्थितीचा बळी झालो होतो. मोठ्या कष्टाने मी तिला एवढेच सांगू शकलो की मला तुझ्यासोबत काही काम आहे. मग ती विचित्रपणे हसली आणि मला म्हणाली, चल माझ्याबरोबर. मी घाबरलो होतो. मी तिच्या मागे गेलो. शीला भिकारण मला एका बिल्डिंगमध्ये घेऊन गेली. ती इमारत अतिशय जीर्ण होती. फक्त एक खोली चांगली होती आणि सर्व खोल्या वाईट अवस्थेत होत्या. त्या खोलीत प्रवेश करताच ती एका पलंगावर बसली आणि मला माझ्याबद्दल सांगण्यास सांगितले. सांग, तू माझ्याजवळ का आलास? तुला काय पाहिजे? पैसा किंवा माझा वेळ? म्हणून मी घाबरून शीला भिकारणला सांगितले की मला काही पैशांची गरज आहे. मग माझे म्हणणे ऐकून शीला भिकारण झटकन उठली आणि गेली आणि खोलीतल्या एका तुटलेल्या कपाटाजवळ जाऊन उभी राहिली आणि स्वतःला व्यस्त दाखवू लागली. मला वाटले कदाचित ती मस्करी करत असेल, पण काही क्षणांनी तिने माझ्यासमोर पैशांची एक गड्डी ठेवली, जे पाहून माझे डोळे उघडले आणि मी आश्चर्यचकित होऊन शीला भिकारणला विचारले, इतके पैसे? मग ती पटकन मला पाहून आश्चर्यचकित झाली. म्हणाली, हे पैसे कमी आहेत का? अधिक हवे आहे? मग तिचे बोलणे ऐकून मी स्तब्ध झालो आणि म्हणालो की नाही नाही, पण हे पैसेसुद्धा माझ्या अपेक्षेपेक्षा खूप जास्त आहेत. म्हणून मी पटकन खिशात पैसे ठेवले आणि मग मी शीला भिकारणचे आभार मानले आणि तेथून हॉस्पिटलला निघालो. पण शीला भिकारणच्या त्या उद्ध्वस्त घरातून बाहेर पडताच मला माझ्या वडिलांचा फोन आला आणि मी माझ्या वडिलांचा फोन उचलताच मी आनंदाने त्यांना सांगितले की काळजी करू नका, पैशांची व्यवस्था झाली, मी पैसे घेऊन थोड्याच वेळात तुमच्याकडे येतो. मग माझे वडील ऐकून मला म्हणू लागले की बेटा, प्रियंकाचे ऑपरेशन झाले आहे आणि आता तिचा जीव धोक्यातून बाहेर आहे.
मला फक्त तुला सांगायचे होते, आता आपल्याला सकाळी फी जमा करावी लागेल, म्हणून तू सकाळीच पैसे घेऊन हॉस्पिटलमध्ये ये. त्यामुळे वडिलांचे म्हणणे ऐकून मी देवाचे खूप आभार मानले आणि त्याचवेळी मी माझ्या वडिलांना विचारले की डॉक्टर कसे राजी झाले? तर फी जमा केल्याशिवाय तो प्रियंका दिदीचा चेकअप करायलाही तयार नव्हता. पप्पांनी मला सांगितले की अचानक प्रियंकाची तब्येत खूप खराब झाली होती. माझ्या विनंतीनंतरही एकही डॉक्टर प्रियंकावर उपचार करायला तयार नव्हता. म्हणून मी बसून माझ्या असहाय्यतेवर रडत होतो. तेव्हा अचानक एक तरुण डॉक्टर आला आणि माझ्याजवळ थांबला आणि मग माझ्याकडे नीट बघून तो मला म्हणू लागला, जणू काही मी तुला कुठेतरी पाहिलंय. जणू काही तो मला ओळखण्याचा प्रयत्न करत होता. मग काही वेळाने मला असं रडताना पाहून तो मला म्हणू लागला, गुरुजी, तुम्ही इथे बसून का रडत आहात? म्हणून मी डोकं वर करून त्याच्याकडे पाहिलं, पण तो अनोळखी चेहरा मला ओळखता आला नाही. पण तरीही मी त्याला माझी सर्व वेदनादायक कहाणी सांगितली आणि त्याला विचारले, बेटा, तू मला गुरुजी का म्हणतोस? तू मला ओळखतोस का? तर त्या डॉक्टरांनी मला सांगितले की हो, मी तुम्हाला नक्कीच ओळखतो. मला तुमच्याकडूनच देवाविषयीचे ज्ञान मिळाले आहे. तुम्ही खूप चांगले लोक आहात. संपूर्ण पाली बाजारही तुम्हाला चांगले ओळखतो. डॉक्टरांनी मला सांत्वन देताना सांगितले, म्हणाले, काळजी करू नका. मी माझ्या कर्मचाऱ्यांना तुमच्या मुलीची तपासणी करण्यास सांगेन आणि मी त्यांना त्वरित तिच्यावर उपचार सुरू करण्यास सांगेन. तुमच्या इतर काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही सकाळपर्यंत सबमिट करू शकता. ही सगळी कहाणी सांगितल्यावर पप्पांनी त्या डॉक्टरला खूप आशीर्वाद आणि प्रार्थना दिल्या आणि मग ते मला सांगू लागले की बेटा, या जगात अजून चांगली माणसं बाकी आहेत. देवाने त्या डॉक्टरला माझा रक्षक म्हणून पाठवलं होतं. वडिलांचे म्हणणे ऐकून माझ्या डोळ्यांसमोर शीला भिकारण प्रकटली आणि तीसुद्धा मला मदत करणाऱ्या देवदूतासारखी वाटत होती. पण पुढच्या क्षणी मनात विचार आला, तिच्याकडे एवढे पैसे कुठून आले आणि तिने मला काहीही न विचारता मदत का केली? आणि असो, त्या भिकाऱ्याकडे जेवढे पैसे होते तेवढे पैसे भिकाऱ्याकडे नसतातच. आणि मग मी पण ठरवले होते की मला शीला भिकारणचे हे रहस्य जाणून घ्यायचे आहे की ती लोकांना करोडपती कसे बनवते आणि हे सर्व करून तिला काय फायदा होतो. म्हणून मी पटकन दाढी केली आणि पुन्हा एकदा शीला भिकारणसमोर उभा राहिलो. तेव्हा मला पाहून शीला भिकारणने मला विचारले की तुझे काम झाले आहे का? आता तू पुन्हा माझ्याकडे का आलास? तुला अजून पैसे हवे आहेत का? त्यामुळे शीला भिकारणचे बोलणे ऐकून मला खूप लाज वाटली आणि मी सांगितले, मला पैसे नकोत, त्यापेक्षा मी पुन्हा इथे आलोय तुझी कहाणी ऐकायला. मग तिच्याबद्दल सहानुभूती दाखवून मी विचारलं, तुझ्या चेहऱ्याला काय झालंय? तुझ्यावर एवढा मोठा गुन्हा कोणी केला आणि तुझ्याकडे इतके पैसे कुठून आले? माझं बोलणं ऐकून शीला भिकारणच्या डोळ्यात पाणी आलं. तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून मी तिला म्हणालो, माझ्या बोलण्याचं तुला वाईट वाटलं असेल तर मी तुला माफी मागतो. तुला नाराज करण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता. तर शीला भिकारण मला सांगू लागली, नाही, तुझे बोलणे ऐकून मला वाईट वाटत नाही, पण माझ्या डोळ्यात अश्रू आले कारण आज इतक्या वर्षांनी मला माझ्याबद्दल कोणी विचारले आहे, त्यामुळेच मला बरे वाटले. तर शीला भिकारणचे हे शब्द ऐकल्यानंतर मलाही काही प्रमाणात हायसे वाटले. तेव्हा शीला भिकारणने मला सांगितलं, मी अनेकांना मदत केली आहे, पण आजपर्यंत कुणाच्याही नजरेत मी स्वतःबद्दल सहानुभूती पाहिली नाही. उलट लोक नेहमी माझ्याकडे घाणेरड्या आणि द्वेषपूर्ण नजरेने पाहतात. या सगळ्यात माझा दोष नसला तरी प्रत्येकजण माझ्याकडून आपापले स्वार्थ काढायचा आणि मग त्यांचा हेतू पूर्ण करून आजपर्यंत कोणी माझ्याकडे बघायलाही वळले नाही. उलट त्यांचा हेतू पूर्ण करून ते निघून जायचे. मला बरे वाटते की तुम्ही माझ्याबद्दल विचार केला आहे, म्हणून मी तुला सांगते की मी कुटुंबाने भिकारी नाही, तर मी एका श्रीमंत कुटुंबातील आहे. माझे आजोबा एका गावात राहत होते आणि ते त्या गावचे जहागीरदार होते आणि तिथे त्यांच्या मालकीची बरीच जमीन होती. माझ्या आजोबांना फक्त दोनच मुलगे होते, एक माझे वडील आणि दुसरे माझे काका. माझ्या आजोबांच्या घरात कशाचीही कमतरता नव्हती. त्यांची कामे करण्यासाठी अनेक नोकर घरात होते. माझ्या आजोबांच्या मृत्यूनंतर माझे वडील कामासाठी शहरात आले होते आणि नंतर ते येथे आले आणि त्यांचा व्यवसाय सुरू केला. शहरात आल्यानंतर माझ्या वडिलांनी त्यांच्या व्यवसायात भरपूर नफा कमावला होता आणि त्यांचा व्यवसाय दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होऊ लागला. मग वडिलांनी मला आणि आईलाही गावातून शहरात बोलावलं, कारण मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या आईवडिलांनी माझ्यावर खूप प्रेम केले, माझे खूप लाड केले, माझे नखरे खूप सहन केले. मी 5 वर्षांची झाल्यावर माझ्या वडिलांनी मला चांगल्या शाळेत हायस्कूलमध्ये दाखल करून घेतले. आता इथेही आमची लाखोंची संपत्ती होती, कारण माझ्या वडिलांचे मन खूप स्वच्छ होते. त्यामुळे देवाने त्यांच्या आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर त्यांना यश दिले होते. तर माझे काका त्यांच्या पूर्णपणे विरुद्ध होते. ते खूप लोभी होते. त्यांची नजर नेहमीच माझ्या वडिलांच्या व्यवसायावर आणि जमिनीवर होती, जे त्यांना घ्यायच्या होत्या. आणि तरीही काकांना व्यवसायात विशेष रस नव्हता. त्यांनी कोणतेही काम केले तरी त्यांचे नेहमीच मोठे नुकसान झाले. अशा प्रकारे आपले नुकसान भरून काढण्यासाठी त्यांनी अर्ध्याहून अधिक संपत्तीची उधळपट्टी केली होती. माझ्या काकांना बंटी आणि चिंतन असे दोन मुलगे होते. ते दोघेही माझ्यापेक्षा खूप मोठे होते. वडिलांच्या सल्ल्याला न जुमानता माझ्या काकांनी त्याऐवजी त्यांना शाळेत पाठवून त्यांच्यासोबतच त्यांना शेतीत गुंतवून ठेवले होते. मग एक वेळ अशी आली की माझ्या काकांची सर्व जमीन विकली गेली आणि परिस्थिती उपासमारीच्या टप्प्यावर आली. माझ्या वडिलांना त्यांच्या भावाला मदत करावी लागली आणि त्यांचे त्यांच्या भावावर आणि त्यांच्या कुटुंबावर खूप प्रेम होते. माझे काका जेव्हा जेव्हा त्रासलेले आणि दुःखी असत तेव्हा माझे वडील त्यांना खूप मदत करायचे. त्यांनी त्यांना शहरात त्यांच्या ठिकाणी बोलावले. त्यांनी त्यांच्यासाठी एक व्यवसाय देखील सुरू केला. त्यामुळे त्यांची परिस्थिती चांगली होऊ लागली होती, कारण ते खूप लोभी होते. म्हणूनच ते नेहमी वडिलांकडे तक्रार करत असत. आणि आता काका म्हणू लागले होते की तू उभारलेल्या व्यवसायात फक्त आमचा वेळ वाया जात आहे, नफा फारसा नाही. नंतर काकांचे ऐकून वडिलांचा काकांवर खूप विश्वास होता. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या व्यवसायाची सर्व जबाबदारी काकांवर टाकली होती. पण व्यवसाय हाती घेताच त्यांनी पैशांची अफरातफर करण्यास सुरुवात केली. पप्पांना याची जाणीव होती, पण ते काकांना कधीच काही बोलले नाहीत. उलट त्यांनी काकांना नेहमीच आपला लहान भाऊ मानून माफ केले, ज्याचा काकांनी खूप चुकीचा फायदा घेतला होता. काका सर्वतोपरी प्रयत्न करत होते. त्यांना पप्पांचा सगळा व्यवसाय कोणत्या ना कोणत्या मार्गाने ताब्यात घ्यायचा होता. आता ते नेहमीच काहीतरी नवीन युक्ती खेळत होते की पप्पा स्वतःच सर्व काही त्यांच्याकडे सोपवून देतील.
परंतु काका प्रत्येक वेळी त्यांच्या षडयंत्रात अपयशी ठरले. आता तर काकूनेही आईला सुनावणे सुरू केले होते. वहिनी, तुम्हीच विचार करा. मोठ्या भावाने आपल्याच धाकट्या भावाला नोकर म्हणून ठेवले आहे असे लोक म्हणतील. वडिलांप्रमाणेच आई ही मोठ्या मनाची होती. त्यामुळेच तिनेही काकूच्या बोलण्याकडे विशेष लक्ष दिले नाही. वेळ खूप वेगाने जात होता. आता मीही तरुण झाले होते. त्यामुळे काका आणि त्यांच्या कुटुंबाच्या कटाची मला माहिती होती आणि त्यांचा उद्देश मला समजला होता. म्हणूनच काका आणि त्यांचे कुटुंब मला कधीच आवडले नाही. काकांचा मस्तर आणि लोभ वाढत चालला होता. मी अनेक वेळा याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्यांनी मला टाळले. एके रात्री आम्ही सर्व झोपलो होतो तेव्हा अचानक एक मोठा स्फोट झाला. सर्व काही जमिनीत गेले होते आणि मग मी माझे डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला हॉस्पिटलमध्ये सापडले. मला खूप त्रास होत होता. मी वेदनांनी जळत होते. नंतर डॉक्टरांनी मला आराम दिला. एक इंजेक्शन दिले होते. ते देताच मी गाढ झोपेत पडले. मग काही तासांनी शुद्धीवर आल्यावर मला काही लोकांचे आवाज ऐकू येऊ लागले. ते माझ्या जवळ उभे होते आणि बोलत होते. मग मोठ्या कष्टाने मी डोळे उघडले आणि समोर पाहिले तर तिथे काका आणि काकू उभे राहून बोलत होते. तिथे काका काकूंना सांगत होते की मी आज वकिलाला बोलावले आहे. वर्षा, माझ्या भावाची सर्व मालमत्ता ते आपल्या दोघांच्या नावावर करणार आहे आणि शीला अजूनही शुद्धीवर नाही, म्हणून शुद्धीवर येण्याआधी तिचा कागदावर अंगठा घेऊ, नाहीतर नंतर खूप समस्या निर्माण होतील. काकांचे बोलणे ऐकून काकूही त्यांच्याशी सहमत होत होत्या. त्यांचे बोलणे ऐकून मला खूप वाईट वाटले. आम्ही कोणत्या अडचणीत होतो आणि त्यांना अजूनही मालमत्तेचीच हाव होती. मी काकांचा खूप तिरस्कार करू लागले. मग जेव्हा डॉक्टर मला तपासायला आले तेव्हा मी त्यांना माझ्या आईवडिलांबद्दल विचारले की ते लोक कुठं आहेत, ते ठीक आहेत का? मग माझे म्हणणे ऐकून डॉक्टरांनी माझ्याकडे निराशेने पाहिले आणि सांगितले की आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही याबद्दल मला खेद आहे. डॉक्टरांचे बोलणे ऐकून मी एकदम भारावून गेले आणि खूप रडू लागले. मग डॉक्टरांनी मला धीर दिला आणि माझी तपासणी करून घेतली. मी मोठ्या कष्टाने स्वतःवर नियंत्रण मिळवले आणि मग मी अपघाताचे कारण विचारले. तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले की पोलीस अजून तपास करत आहेत आणि या अपघाताची संपूर्ण माहिती देतील, ज्यावरून हा अपघात मुद्दाम घडवून आणला होता की सिलेंडर फुटल्यामुळे घडला हे स्पष्ट होईल. या अपघातात आणखी कोणाचा हात होता? माझे मन हे मान्य करायला तयार नव्हते आणि या सगळ्यामागे काका काकू आहेत याची मला पूर्ण खात्री होती, कारण ते कुणालाही सहज मारतील एवढ्या लोभाने वेडे झाले होते हे मला माहीत होते. डॉक्टर निघून गेले. मी शांतपणे हॉस्पिटलमधून बाहेर पडले आणि मग पाली बाजारात बसून भीक मागू लागले आणि भिकाऱ्याचे रूप धारण केले. अशा रीतीने मी शीला भिकारण या नावाने प्रसिद्ध झाले. मी शीला भिकारणचे रूप धारण करून काकांच्या नजरेपासून लपत होते. काका मला शोधण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत होते, जेणेकरून ते मला शोधून माझी सर्व संपत्ती घेऊन जातील आणि स्वतःच्या नावावर करतील. पण मी हेही ठरवले होते की मी हे सर्व कोणत्याही किमतीत होऊ देणार नाही. मला माझ्या स्वतःच्या आईवडिलांच्या खुन्यांना त्यांच्या पैशांचा उपभोग घेऊ द्यायचा नव्हता.
म्हणून मी दुःखी अनामिक आयुष्य जगू लागले होते. मला चांगलं माहीत होतं की मी माझ्या घरी परत गेले तर काका मलाही मारून टाकतील, कारण सगळी संपत्ती माझ्या नावावर होती. एवढी मोठी युक्ती करूनही काकांना काही पैसे मिळाले नाही आणि तो रिकाम्या हाताने राहिला. या गोष्टीचा काकांना खूप मोठा धक्का बसला. त्यामुळे त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. ते कायमचे अपंग झाले. काकांनी वडिलांची फसवणूक करून लुटलेले सर्व पैसे त्यांच्या आजारपणावर खर्च झाले आणि आता ते पूर्णपणे रिकाम्या हाताने त्यांच्या मुलाकडे गेले होते. त्यांनीही काका काकूंसोबत सोडून प्रत्येक नातं संपवून टाकलं होतं. दोन्ही भाऊ त्यांना सोडून आपापल्या जगात मग्न झाले होते. देवाने काकू काकांना त्यांच्या कृत्याची शिक्षा या जगातच दिली होती. लोकांनी काकांवर दया केली आणि त्यांना पैसे वगैरे दिले, ज्याने ते मोठ्या कष्टाने जगू शकले. मग मी एकदा माझ्या घरी जाऊन फेरफटका मारला, जी माझ्या काकांनी त्यांच्या राहण्यासाठी पुन्हा बांधली होती, पण तिथे राहणे कदाचित त्यांच्या नशिबी नव्हते. तिथे गेल्यावर माझे हृदय तुटले. हे रिकामे निर्जन घर पाहून माझी अवस्था आणखीनच बिकट झाली होती. मला तिथे प्रत्येक गोष्टीत आईवडिलांचे हसरे चेहरे दिसत होते. मला त्या घरात राहणे शक्य नव्हते, म्हणूनच मी तिथून लवकरच परत आले. मग मी माझ्या वडिलांची संपत्ती वापरण्याच्या उद्देशाने लोकांना मदत करू लागले, जेणेकरून माझ्या वडिलांना त्यांचे सर्व आशीर्वाद व पुण्य मिळेल. शीला भिकाऱ्यांचे शब्द ऐकून मला मनातून वाईट वाटले. मग मी तिला विचारले की या माणसाला खरंच पैशांची गरज आहे हे तुला कसे कळते? तर माझे बोलणे ऐकून शीला भिकारण खिन्नपणे हसली आणि मला सांगू लागली की माझं रूप इतकं बिघडलं आहे की जो एकदा पाहतो तो पुन्हा माझ्या तोंडाकडे पाहतही नाही आणि पटकन तिथून पळून जातो. पण जो खरोखरच असहाय्य आहे तो मागे वळून माझ्याकडे येतो आणि मग अशा प्रकारे मला कळते की हा माणूस खरोखरच खूप असहाय्य आणि मजबूर आहे. तेव्हा शीला भिकारण माझ्याकडे पाहून हसली आणि मला म्हणाली, अगदी तुझ्यासारखा, जसे काहीतरी मजबुरी तुला पुन्हा एकदा माझ्याकडे घेऊन आली होती. तू सांग ती काय मजबुरी होती? मग मी तिला सांगितले की माझी बहीण प्रियंकाचे लग्न अवघ्या आठवड्यावर आले होते. अचानक प्रियंकाला किडनी स्टोनचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी ऑपरेशनचा सल्ला दिला होता, पण आमच्याकडे पैसे नव्हते. मग माझ्या मित्राने मला तुझ्याबद्दल सांगितले, म्हणूनच मी तुझ्याकडे पैशांसाठी आलो होतो. मग मी उठलो आणि शीला भिकाऱ्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला सांगितले की तू माझ्या बहिणीचा जीव वाचवलास आणि मी तुझे खूप खूप आभार मानतो. शीला, आज मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. नंतर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मी शीलाच्या चेहऱ्याची प्लास्टिक सर्जरी करून घेतली. मग आम्ही मिळून एक NGO देखील उघडले. काही वर्षांनी मी प्रियंका बहिणीचे लग्न चांगल्या ठिकाणी करून दिले, कारण माझ्या बहिणीचे पहिले लग्न तिच्या आजारपणामुळे झाले नव्हते. मुलाच्या घरच्यांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला होता की आम्ही एका आजारी मुलीशी लग्न करणार नाही. लग्न केल्यावर आता माझी बहीण तिच्या घरी सुखी जीवन जगत होती आणि मी पण शीलाशी लग्न करून चांगले जीवन जगत होता. आता मला एक मूलही आहे. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.